तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आता तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सोपे दाखवणार आहे आज मी. चल या इकडं. लाईट टाक. या, आपल्याकडे सोप्यामध्ये भरपूर व्हरायटी. तुम्हाला सोफा जर असा घ्यायचा असेल, हे बा प्लायमध्ये प्लायमध्ये सोफा घ्यायचा असेल प्लायमध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे. हे ह्याला असं करायचं, भरपूर कपडे टाकायचे, तर जेवढं सामान आहे तेवढं साठ टाकायचं. भरपूर पेस आहे ह्याच्यात. हे बघा अशा टाईपमध्ये असं करून ओके लगेच. इथं पण पेस आहे, दाखव. हे टेबल वगैरे तुमचं शोरूम वगैरे असेल तर त्यामध्ये ठेवायला टेबल. कसा आहे माल? अजून माल भरपूर कमी झाला आहे आपला. उद्या परवा गाडी येणारच आहे मालाची. हे बघा सोफा कशी क्वालिटी सोफ्याची, नंबर एक. पूर्ण दहा आठ बाय दहा मध्ये सोफा आहे हो. एक साईडने दहा फूट, एक साईडने आठ फूट अशा टाईपमध्ये. ह्याची पन्नी फाडून टाकावं थोडा वेळ देऊ, पन्नीमुळे व्यवस्थित दिसत नाही जरा. हे बघा सोफा कसा आहे तिकडे. इश्क्या डुम डुम कसा आहे, भारी का? नंबर एक. काय देऊ
<laughs> हो.
या इकडे. इकड साईडला दोन वेगळे कॉर्नर आहेत. या ते पन्ने काढून टाकायचे मग सगळ्याच.
बरं.
हे बघा, हे वॉशेबल आहे सोफा पूर्ण. हे निघत आहे पूर्ण साईडला, वॉश करता येते. हे पण चांगली क्वालिटी आहे ह्याची. अं, हे आठ बाय सात आहे बहुत. असं आठ फूट आहे, असं सात फूट आहे. ह्याला चार स्टूल येतात वेगळे, चार स्टूल. इथे थोडे आपले कस्टमर झाले ते पाच सहा दिवसात ती जागा बुक सोफे देऊन टाकले. तर एक उद्या नाही तर परवा गाडी येईनच आपली, दहा पंधरा सोफ्याचा लोड. या इकडं. हे सोफा त्याला इथे एवढी सांडकून ठेवली रे. इथले जाळ्या काढायच्या, ते जाळ्या. हे बघा, हे पण नंबर एक क्वालिटी, इटालियन मॉडेल आहे वुडन हँडल मध्ये. हे पण मस्त चालतंय.
हे बारा हजार पाचशेचं आहे. ह्याच्यावर एकदम लास्ट ऑफर काढणार आपण रीलमध्ये, बघा तुम्ही. हे उद्या परवा रील काढली मी. हे फक्त एक पीस आहे, अजून पाच सहा पीस वेगवेगळे मागवणार आहे. हे मागवल्याच्या नंतर एक चांगली धमाकेदार ऑफर निघेल. हे पण एकदम युनिक हँडल मॉडेल आहे बघा. कसं दिसतंय हे? गोड गोड दिसतंय का नाही? सागवानी सोफा, कुशन मध्ये सागवान. हे चेंज करता येते आपल्याला पुन्हा. या इकडे तुम्हाला कूलर दाखवतो. हे टिपा दाखवा, मग टिपा कसले आपले भारीत का नाही? बऱ्याच व्हरायटीमध्ये टिपा इथं. इथे एक नेव्ही ब्ल्यू कलरचा सोफा आहे बघा. हा हा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये हे हे सोफा आहे का? हा सोफा एकदम ऑफर ऑफर मध्ये देणार आहे. आपलं इंस्टाग्राम पेज आहे का, त्याला फॉलो करा. एक एकदम धमाकादार ऑफर भेटणार आहे या सोफ्यासाठी. बघायचं काम नाही, असे ऑफर आहे. एकदम धमाकादार ऑफर काढणार आहे ह्या सोफ्यासाठी. हे एकदम रिच मॉडेल आहे बघा, एकदम रिच. कसं दिसतंय? ये इकडे देऊ. हे आपले चेअरचे स्टॉक, हे चेअर लावलेलं आहे. अजून हे फोडायचे राहिले तर समजा. इथला स्टॉक बघा, हे पण भरपूर स्टॉक आहे. ते फोडायचं राहिलं आता फोडतो आपण इथल्या थोड्या पाच पाच सहा गेल्याच्या नंतर इथल्या फोडायच्या. इकडे वर हे खोके असे ठेवले, ती खाली ठेवायचे. हे बघा कूलर, कूलर पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ब्रँड हे ते सगळे भेटतील आपल्याकडे. हे असे इथं जरा बरं दिसतंय. इथं पण चेअर ठेवलेले आहेत आपण. ह्या पण चेअर आहेत बघा, ह्याच्यात पण व्हिजिटिंग चेअर. हे डायनिंग टेबल मार्बल टाईप मध्ये मार्बल आहे बघा हे वरचं. ह्याचा तर व्हिडिओ काढला होता आपण त्या दिवशी. चला हे बघा बार स्टूल कसा आहे, अशा टाईप मध्ये बसायचं ह्याच्यावर.
हे टपरीसाठी लागत आहे बघा, टपरीमध्ये, बारमध्ये ह्याच्यापासून दारू पण पितात लोक. खरं देऊ जवळ ये जरा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये फर्निचर घ्यायचं असेल तर श्री फर्निचरला संपर्क करा. सबस्क्राईब आठवणीने करा. चला.